हा फार महत्त्वाचा उत्सव असतो. वर्षभर इथे काम करतात तेव्हा बाकी कधी सुट्टी घेत नाही, पण गणपतीसाठी आणि शिमग्यासाठी निश्चित गावी जातात, पालखीसाठी गावी जातात. देव येतो, देवाची पूजा अर्चा करण्यासाठी गावी जातात. त्यांना जाण्याला त्रास होऊ नये म्हणून त्यांना आज आम्ही 102 बसेसची व्यवस्था इथे उपलब्ध करून दिलेली आहे मागाठाणे मतदारसंघातील सर्व कोकणवासियांसाठी.
दादा, किती बसेस आहे आणि किती लोक आहे आणि कुठे कुठे चालले आहे?
हे लोक तळ कोकणापासून ते रायगडपर्यंत त्या बसेसचा त्यांना आम्ही दिलेले पुरवठा केलेला आहे. त्यामध्ये तालुकावाईज सर्व बसेस दिलेले आहेत. 102 बसेस आहेत आणि कमीत कमी 7,000 लोक इथून रवाना होणार आहेत मतदारसंघातून.
महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब के नेतृत्व में आज प्रकाश दादा सुर्वे आमदार, इन्होंने यहाँ पर फ्री बस सेवा रखी है, जहाँ पर बुजुर्ग से लेकर छोटे बच्चों तक सभी को सुविधा दी जा रही है. सभी लोग अपने गांव जाकर वो गणेश उत्सव अच्छी तरह से मना सके, इसीलिए ये पूरी सुविधा दी गई. यहाँ पर बहुत ज़्यादा तादाद में लोग आए, 102 से ज़्यादा बसें छोड़ी गई है, प्राइवेट गाड़ियाँ रहेगी या ऐसी बहुत सारी सुविधाएं जो प्रकाश दादा ने यहाँ पर दी है. तो यहाँ पर जितने भी लोग हैं, तो 10,000 से ज़्यादा तादाद में यहाँ पर लोग आए हैं. तो ये सभी लोग अपने गांव जाकर, अपने घर जाकर बहुत अच्छी तरह से अच्छे से उत्सव कर सके और बहुत सारा आशीर्वाद प्रकाश दादा को मिलेगा, क्योंकि इतने ज़्यादा तादाद में वो लोग इन लोगों को सुविधा दे रहे हैं और उनका आशीर्वाद ले रहे हैं.
कितनी बस छोड़ी जा रही है? कितनी कितनी बसें छोड़ी जा रही है?
यहाँ पर 100 से भी ज़्यादा बस छोड़ी जा चुकी है, मतलब 100 से ज़्यादा बस जा रही है. वैसे तो दादा के ऑफिस से भी बस दी गई है, प्राइवेट गाड़ियाँ दी गई है और यहाँ पर जो 102 बसेस यहाँ से छोड़ी जा रही है. तो ऐसे अलग अलग तरीके से सुविधाएं दादा ने दी हुई है.
और प्रकाश दादा सुर्वे की तरफ से गणेशोत्सव साजरा करने के लिए कोकणसाठी बस छोड़ी जा रही है, क्या कहेंगे?
आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे आभार मानतो. त्यांनी आमच्या आमदारांना ह्या गाड्यांची सोय करून दिली आणि आपल्या मतदारसंघातून जवळजवळ 10,000 पब्लिक आज गणेशोत्सवासाठी कोकणात जात आहे आणि तळा मसा म्हणजे तळ कोकणापासून पार वेंगुर्ल्यापर्यंत आपल्या बसेस जात आहेत आणि सगळ्यांनी खूप याचा आनंद आहे. लोकांचा रिव्ह्यू खूप चांगला आहे. लोक खूप आनंदात आहेत की त्यांना ही शेवटच्या क्षणाला, कारण परवाला गणपती आहे आणि आज दोनच दिवस राहिलेत, की त्यांना त्यांच्या घरी जायला मिळते आणि ही सुविधा आपल्या दादांनी त्यांना उपलब्ध करून दिली आहे. आम्ही सगळे त्यांचे आभारी आहोत की अशी दरवर्षी, हे दुसरं वर्ष आहे आपलं की आपण ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. लास्ट वर्षीसुद्धा आपण जवळजवळ 15 ते 20 हजार पब्लिक त्यावेळेला होतं. यावर्षी ऑलरेडी लोक, कारण काय आहे, कोकणात जाताना गाड्यांचा जे सगळ्या अख्ख्या मुंबईभरच्या गाड्या सुटतात, त्यामुळे ट्रॅफिक जाम होतं आणि पोचायला उशीर होतो. म्हणून यावेळेला लोक ऑलरेडी त्यांच्या घरी गेले आहेत. जी राहिली आहेत, ज्यांना अगदी शेवटला तिकीट मिळालं नाही आहे, जे आज तिकीट 1200-1500 रुपयाला तिकीट जात आहे, आपल्याकडून ती मोफत सुविधा दिली गेली आहे आणि त्याचा लाभ आपल्या मागाठाणेतल्या पब्लिकने घेतला आहे आणि सगळे आनंदात खुशीत त्यांच्या गणपतीच्या आगमनासाठी जात आहेत. आम्हाला पण ह्याबद्दल आनंद वाटतो आहे.